लक्षवेधी उपस्थित केली होती. राज्यातल्या अत्यंत महत्त्वाच्या उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी मंत्रिमंडळाच्या उपसमितीनं आज थ्रस्ट सेक्टर आणि उंच तंत्रज्ञानावर आधारित एक लाख पस्तीस हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीच्या गुंतवणूक प्रस्तावांना मंजुरी दिली. यामुळे राज्यामध्ये एक लाख प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होण्याची अपेक्षा आहे. या बैठकीमध्ये एकोणीस प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली. यामध्ये काही विशाल तर काही अतिविशाल प्रकल्पांचा समावेश आहे. त्यापैकी सतरा प्रकल्पांना विशेष प्रोत्साहन मंजूर करायचा निर्णय घेण्यात आला. यामध्ये उद्योगांना भांडवली अनुदान, वीज दरामध्ये सवलत, व्याजदराची सवलत अशा सवलतींचा समावेश आहे. आज मंजुरी मिळालेल्या प्रस्तावामध्ये नवी मुंबई, नागपूर, रायगड, गडचिरोली, नंदुरबार, सातारा अशा ठिकाणच्या प्रकल्पांचा समावेश आहे. विशेषतः सेमीकंडक्टर, स्टील प्रकल्प, इलेक्ट्रिक वाहन निर्मिती अशा क्षेत्रामध्ये मोठी गुंतवणूक येण्याची त्यामुळे अपेक्षा आहे. नव्या फौजदारी